मुलांनो, आज आपण प्राणी व पक्षी यांचा आवाज दर्शविणारे शब्द पाहणार आहोत. यालाच ध्वनिदर्शक शब्द असेही म्हणतात. मुलांनो, कुत्र्याच्या आवाजाला काय म्हणतात? भुंकणे. बेडकाच्या आवाजाला डराव डराव म्हणतात. मांजराच्या आवाजाला मियाव मियाव म्हणतात. वाघाच्या आवाजाला डरकाळी फोडणे म्हणतात. सिंह गर्जना करतो. घोड्याच्या आवाजाला खिंकाळणे असे म्हणतात. गाढवाच्या आवाजाला ओरडणे असे म्हणतात. माकडाच्या आवाजाला भुबुक्कार म्हणतात. गाईच्या आवाजाला हंबरणे असे म्हणतात. म्हैस ओरडते त्याला रेकणे म्हणतात. शेळी काय करते? बे बे. सापाच्या आवाजाला फुतकारणे असे म्हणतात. हत्तीच्या आवाजाला चित्कारणे असे म्हणतात. मुलांनो, आता आपण पक्ष्यांचा आवाज दाखविणारे शब्द पाहूयात. मोराच्या आवाजाला केकारव म्हणतात. चिमणीच्या आवाजाला चिवचिव म्हणतात. कोंबड्याच्या आवाजाला आरवणे म्हणतात. कावळा काव काव करतो. पोपट कसा बोलतो? मिठू मिठू. कबूतर काय करते? गुटरगुम. हंसाच्या आवाजाला कलरव म्हणतात. मुलांनो, आत्ताच आपण प्राणी आणि पक्षी यांचा आवाज दाखवणारे शब्द पाहिले. या शब्दांचा तुम्ही घरी सराव करायचा आहे. तुम्ही तुमच्या आईबाबांसोबत याचा सराव करा. धन्यवाद.